दान चाळीस वर्षानंतर वर वर चा चा तरी शरद पवार साहेबांना रायगड किल्ल्यावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हावं लागलं त्यात आम्हाला आनंद आहे कारण चाळीस पन्नास वर्ष महाराष्ट्राचं राजकारण केलं त्यांना कधी रायगडावर येऊन छत्रपतींच्या त्या ठिकाणच्या चरणी नतमस्तक व्हावं असं कधी वाटलं नाही परंतु तुतारीच्या निमित्तानं तरी त्यांना यावं लागलं त्याच्यात आम्हाला आनंद आहे कारण आपण बघाल की वेगवेगळ्या भूमिका पवारसाहेबांनी घेतल्याला आपल्याला माहीत आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा कायदेशीर मराठा आरक्षण मिळणार नाही देता येत नाही ही भूमिका त्यांनी घेतली होती आणि आता ते मराठा आरक्षणासाठी इतरांना चढवण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामुळे पवारसाहेबांची कुठलीही गोष्ट त्यामागे काहीतरी लपलेलं असतं आता तुतारी वाजवतायत तर कोणाची वाजवायचं त्यांच्या डोक्यात नाही राजकीय प्रोग्राम होता कामा नये परंतु पॉलिटिकली लाभ घेण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे परंतु असं गडावर गेलं आणि तुतारी वाजवली म्हणजे लोकं मतं आपल्या पार्ट्यात टाकतील एवढी आता जनता दुष्कळी राहिलेली नाही आणि जो छत्रपतींचा किंवा आपल्या इतिहासाचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावर तर जनता अजिबात विश्वास ठेवणार नाही कारण ज्याने छत्रपतींसाठी करायचं इतिहास आपला जतन करण्यासाठी करायचं आहे त्याने आपल्या हातात असताना काय केलं नाही हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे वर राजकीय कार्यक्रम म्हणून चुकी